चिंचपाडा येथील आदर्श गणेश मंडळाकडून सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील आदर्श गणेशोत्सव मंडळातर्फे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात चित्रकला स्पर्धा, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, निंबू चमचा, सामान्य ज्ञान तसेच सेवानिवृत्त ज्येष्ठ शिक्षकांचे सत्कार करण्यात आले. सर्व स्पर्धामध्ये भाग घेणाऱ्यांना बक्षीस वितरण मंडळाचे अध्यक्ष दीपक वाणी, उपाध्यक्ष डॉक्टर तुषार मुंजगे, सचिव विनोद बच्छाव, खजिनदार संदीप खैरनार यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी चिंचपाडा येथील भक्तगण, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन दीपक वाणी यांनी केले. सालाबादाप्रमाणे चिंचपाडा येथील आदर्श गणेश मंडळातर्फे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.